तर आज आहे ना इकडं आले बघा, काही रोस्टिंगवाल्यांनी मला रोस्टिंग केलेलं, म्हणजे काही म्हणते तर बाबा काही कमेंट पण आल्यात मला की रात्रीच्याला व्हिडिओ कुठं झोपते, रात्रीच्याला कुठं राहते. तर मग हे बघा, आपण जर समजा कोणाच्या इथे गेलो समजा कुठं, त्यांना व्हिडिओ नाही आवडत, नाही जमत आहे, मग ते चांगलं वाटते का भावना बहिण कुठं पण व्हिडिओ काढायला. आज यांच्या इकडं आले मी, म्हणजे ओळखीत येतात ताई, तिथंच मी नाही का म्हणले कामाला, तिथं कामाला राहतात सुतगिरणीला, तर मग ते ओळखीत येतात. मग ते म्हणजे चला ताई आज इकडं राहा म्हणले, ओळख आहे ते व्हिडिओ बघतात मायावाले. हे बघा नवीन बांधकाम चालू आहे इकडं, आहे का. तर काही जण असे म्हणतात की ही राती कुठं रात्रीच्याला ही अशी दिवसभर का भटकती, मला कमेंट आल्या तुम्ही काय का म्हणजे एक तर हे बघा टेन्शन माणसाच्या मागं तुम्हाला माहिती आहे भावना बहिण, एक आमचं एक वेगळं टेन्शन आणि ह्या लोकांचं वेगळं टेन्शन, अशी गोष्ट झालेली आहे. त्याच्या बघा लेकरं कसे पळत पळत आहेत हे का, त्याला माहिती आहे ही व्हिडिओ काढते, व्हिडिओ बघतात बरं का ते मायावाले सगळेजण. चला मी तुम्हाला भेट घालून देते. इकडे बेबी, तुझं नाव सांगणार काय? आणि आपण जर समजा कोणाच्या घरी गेलो समजा त्याची जबरदस्त म्हणजे समजा चांगलं नाही वाटत आहे ना, त्यांना नाही आवडत व्हिडिओ, मग आपण त्यांच्या घरी जायचं आणि त्यांचे व्हिडिओ काढायचे आणि ते नाही म्हणताय, मग चांगलं नाही वाटत आहे की नाही. तर अशी गोष्ट आहे. पण आज मला काढावा लागला व्हिडिओ, कारण की बहुत सारे जणांनी मला कमेंट टाकलेले आहेत की तू व्हिडिओ का काढीत नाहीस, व्हिडिओ का काढीत नाहीस रात्रीच्याला कुठं राहतेस. तर मी ह्या अशी कुठं पण म्हणजे गेले तर समजा काढते व्हिडिओ. चला मी तुम्हाला दाखवते. इकडे ग बेबी, तर तुम्हाला नाव सांगते मी त्या पोरीचे नाव. इकडे बेबी, किती खुश झाल्यात बघा की, हे का मला ढकलायल्यात हे का, लय खुश झाल्यात राव मला बघून. हे बघ, तुझं नाव काय रे?
आरती कैलास आरती.
हा आरती. हा तुझं नाव?
श्रेया.
तुझं नाव काय?
श्रेया.
श्रेया. अच्छा, तुझं नाव किती छोट आहे बघा की, राणी आहे, कल्याणी तिचं नाव.
राणी तिचं नाव. कल्याणी.
अच्छा अच्छा अच्छा, बघा कल्याणी आहे तिचं नाव, किती छोटी बघा की. मला दाखवते. हाय कर बाबू, बाबू हाय कर, हाय असं कर, हाय. बघा ना किती छोटी छोट आहे पिल्लू आहे का, लय सुंदर आहे का बघा. तर मग <laughs> तिच्या बापा आणि तिचा बाप पण सुंदर आहे दिसायला. <laughs> खरी गोष्ट सांगायली तुम्ही म्हणणार बरी तू तिच्या बापाला बघायलीस. <laughs> जय भीम दादा, जय भीम. आणि लेकराला पाहिलं ना दादा हसू आले, खरं सांगायला लय दिवसानंतर. म्हणजे लहान लहान लेकर तुम्हाला माहिती मला खूप आवडतात लहान लहान लेकरं. आणि बघा आहे का तिकडे तिची माय आहे का.
ए मम्मा इकडं बघ.
ए मम्मी इकडे बघ बाई, का खरं नाही आता आहे का.
उधर ही जा रहे थे मगर दिख रहे नहीं तुम उधर काम चालू.
तर या मित्रांनो मस्तपैकी चहा प्यायला ताईने चहा केला आहे. ताई म्हणल्या की ताई चहा प्यायची. म्हणून त्याला म्हणलं का चहा दुधाचा ना करू काळच करा, कारण की मला हे होते ना ॲसिडिटी होती ना त्याच्यामुळे.
ऍसिडिटी
आणि बघा की किती छोटं फुल मला इतकी इतकी आवडली ती मूर्ती, तुम्हाला काय सांगू, लय हुशार आहे, लय आगाऊ दिसती खरंच हुशार आहे ना, लय आगाऊच आहे ना.
लय अगोदर आहे ती, लय अरे रडी किती माणसाला जी वस्तू म्हणली ती घेतीच तुमच्याकडून.
होय होय
हो एवढे साऱ्या माणसाला तिने अरे आणले, कोणाच्याच बापाला नाही म्हणत काही, नावाने हाका मारित या साऱ्या माणसाला, लय बॅक करायची.
बाई.
<laughs>
तर ताईला आहे ना चार मुली आहेत, खूप छान आहे, मला लय आवडलं त्यांच्या मुली, खूप छान आहेत, एकदम सुंदर आहेत. आणि बोला अहो कोणा कोणाला तर ते पण आहे. तुम्हाला काय सांगू ताई, आता माझ्या भावाचं माझ्या भावाला सहा वगैरे झाले लग्नाला, काहीच नाही लेकरू नाही.
नाही तर नाही तर
आम्ही म्हणत पोरगी तरी व्हावा, आम्हाला पोरचं आणि पोरचं काहीच नाही, मी म्हणते पोरगी तरी व्हावा.
बरोबर काहीच नाही आमच्या घरी काय नाही मावशी, चार पोरी झाल्यात पण कधी इट नाही काय नाही, सगळं डिलिव्हरी माझ्या माझ्या नवऱ्याने केली, आई कुठं नाही नाही
हा काहीच नाही. हा
बाई इकडे बघ बाई.
घरी सण नाही काहीच नाही, जसं लग्न झालं तसं इकडंच आहे मी.
मावशी ती काढा लागली.
जायचं म्हणजे काहीच कारणच नाही, तुला काय कमी जायला मला म्हणते.
हा
लेकराचा कधी किट नाही, सासू नाही कुणीच नाही, सासूनेच केले सर डिलिव्हरी माझ्या.
ऐ ऐ मम्मा
खूप छान
हा आपण करावं लागतंय, आपण केलं नाही केलं कसं जमन,
पोरगीनं बघ काय केलं.
हा
आपण केलं तर मोरचा माणूस करीत असते नाही. आता आम्ही जावा दोघीत राहते, आमची जावा आमची पाठ हा राहते या टायमाला आलत्या गेले औरंगाबादला राहते.
तुम्ही जावा किती हा असं आहे.
त्यांच्या मुली मोठ्या बारावीला एक अकरावीला एक मुलगी एक मुलगा आणि दोन मुली.
अच्छा
आता आपल्याला काम तर करावंच लागते, गावात बी करावं लागते, कुठे बी करावं लागते. गावात एक कसं आहे की बाई माणसाला एवढं काम नाही राहत, म्हणलं एकल्या जीवात करत मस्त मिस्त्री कामाला राहते, पण एक एक एकला माणूस बरोबर करत करीत असते. जाऊ द्या म्हणलं गाव सोडणे तरी काय, आपण नीट असलं कुठं काही होत नसते, कुठं राहत होतंय का? हा आता मी एवढ्या माणसाची इतकी एकली राहते, मालकाच्या साहेब या साहेबाच्या बिल्डरच्या पोराचं लग्न होतं, आठ दिवस गेलते मी, एवढ्या माणसाची एकली राहिली.
होय.
हो आपण नीट तर काय जग नीट असते मावशी, कुठं जा कुठं राहता त्यात काय असतंय लगेच. ते माणसं इतकं नवल करतात म्हणते वहिनी बारा महिने झाले पाहतात म्हणे तुम्हाला, पण तुमचा स्वभाव वेगळाच आहे. मग त्याच्यात काय कामाची काय लाज नाही, दोन तीन गोष्टीची लाज आहे करणाऱ्याला, काहीच नाही दुसरं.
वाव.
हो.
चाबी काय?
तर मित्रांनो हे बघा असा अंधार किती आहे बघा इकडं, आज लाईट गेली बघा. आणि बघू शकता तुम्ही हे बघा हो आहे का ते बघा कसे वर आहे का. आजी जर थांबली मी मी म्हणलं जरा तुम्हाला दाखवा तर, कारण की बस मी तुम्हाला सांगितलंच आहे आधी पहिलेच अशी अशी गोष्ट आहे म्हणून. आणि नवीन बांधकाम चालू आहे बघा हे का. तर मी म्हणलं चला तुम्हाला दाखवा थोडा व्हिडिओ.
आता तुम्ही सांगा, अंधारात काय दिसा नाही,
किसने गायब बोले मोबाइल वो
अंधारात काय दिसा नाही.
नहीं दिख रहा.
हा हा मी इकडे थोडा व्हिडिओ घ्या. मी इकडे आले बरं का मित्रांनो, या खायला. American dry fruit, केसर पिस्ता, चॉकलेट, राजभोग. राजभोग काय आईस्क्रीम आहे? काय आईस्क्रीम आहे?
आइसक्रीम में एक ही है, अमेरिकन ड्राई फ्रूट.
अच्छा, बदाम शेक, बदाम शेक दे बरं एक. मला कसं तरी व्हायला लागलंय आता, चक्र आल्यावर व्हायला लागलं, चक्र आल्यावर व्हायला लागलेत भावांनो बहिणींनो, मला कसं तरी व्हायला. मी आले मग प्यायला बघा, या सगळ्या जणांनी प्यायला या, प्यावा. ते इकडे रस्ता आहे का बघू शकताय का? मला चक्राच यायला सकाळपासून, अंगाला काटे आलाय का, आणि चक्र सकाळ. तर चला थोडं प्यावं. रस्ता कसा दाखवतो बघा, आहे का? तब्येत थोडी खराब वाटायला. असं वाटतंय गाड्या चालल्या तेवढे एखाद्या गाडीतच बसून जावं है ना, असं वाटायला लागलंय गाडीत बसून जावं एखाद्या.